नमस्कार, मी दिवाणजी आहे. विशेष वृत्त घेऊन तुमच्या समोर आलो आहे. आज संपूर्ण राज्यासह देशात गोकुळाष्टमी म्हणजे कृष्ण जन्म साजरा होत आहे. सर्वत्र दहीहंडी फोडण्याचे कार्यक्रम जोरात चालू आहे. तर कालच 15 ऑगस्ट साजरा करण्यात आला. दिल्ली ते गल्ली आणि हर घर तिरंगा हे अभियान राबवण्यात आले. तिरंग्याला सलामी देण्यात आली. त्यामुळे या स्लोगनाप्रमाणे बलसागर भारत हो, विश्वात शोभून राहो, याची नेहमीच सर्वांना आठवण राहावी म्हणून बलसागर भारत हो म्हणजे भारत हा नेहमी बलवान असो आणि विश्वात तो शोभून दिसावा, यासाठी सर्व यंत्रणेने लोकप्रतिनिधींपासून ते लोकसेवकांनी आपले काम चोख करायचे असते. भारत हा बलशाली होईल, विश्वात नाम होईल, परंतु तसे दिसत नाही. छोटेसे उदाहरण वसई विरार शहर महानगरपालिकेच्या या छायाचित्रात आपण पाहत असल्याप्रमाणे हे रस्त्याचे दृश्य आहे. या दृश्यावरून मला वाटले की आपण पुन्हा जनतेसमोर जाऊ. या निमित्ताने सरकारी यंत्रणांना मला काय सांगायचे, राजकीय नेत्यांना मला काय सांगायचे, आमदारांना काय सांगायचे, हे त्यातून ते समजून शकतील. वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांनी इतका भ्रष्टाचार केला त्यांच्या काही शिलेदारांसोबत की ते आज ईडीच्या ताब्यात आहे. अशा सरकारी बाबूंनी ज्या काही सरकारी योजना असतात, जे काही त्यांची ड्युटी असते, जे काही त्यांनी सांभाळलं पाहिजे, सरकारी यंत्रणेला चोख चालवावं, देशाची मालमत्ता कशी सांभाळली जाईल आणि जनतेला त्यांच्या काय मागण्या आहेत त्या कशा दिल्या जातील याचा दुवा हे नोकर काम करत असतात, हे सरकारी बाबू काम करत असतात. परंतु त्यांनी पोखरायला सुरुवात केली. आपण छायाचित्रात पाहत असल्याप्रमाणे ही रस्ते आहेत, कुठला नदी किनारा नाही, कुठला नाला नाही किंवा समुद्राच्या चौपाटीचे आपलं काहीतरी वॉकिंग करायला गेलो तो परिसर नाही, हा रस्ता आहे.
हे जनजीवन चालण्याची हा रस्ता आहे. पाठ्यपुस्तकामध्ये पूर्वी शिकवलं आम्हाला की ज्या देशाची दळणवळण आंतरराष्ट्रीय असो राष्ट्रीय असो, ज्या देशाची दळणवळण व्यवस्था म्हणजेच रस्त्याची व्यवस्था, नद्याजोड प्रकल्प, रस्तेजोड प्रकल्प हा त्या देशाचा, त्या राज्याचा, त्या शहराचा विकास करतो. या शहराचा विकास थांबला आहे. आज पाऊस आहे म्हणून थांबलाय. रस्ते भरलेत, त्याचे कारण नैसर्गिक नाले बुजवले गेले, त्याला कारणीभूत शासकीय यंत्रणा आहे. भूमाफिया असो किंवा वा मार्गाने काम करणारे लोक तर ही जन्माला येणारच. साधूचं महत्व केव्हा कळतं? जिथे चोर असतात. ह्या चोरांमुळे साधूचं महत्व कळते की साधू महाराज कुठे आहे आणि हा चोर कुठे आहे. वाल्याचा वाल्मिकी होतो, परंतु इथे काय आहे? कुठल्याही शब्दाचा गैरअर्थ कुणी घेऊ नये, शब्दाचा विषय समजून घ्यावा, त्याची टिप्पणी करू नये. भारत स्वतंत्र झाल्यानंतर एक संविधान बनलं आणि संविधानामध्ये जे कायदे दिले त्या कायद्याच्या चौकटीत राहून लोकसेवक असो, लोकप्रतिनिधी असो किंवा सर्वसामान्य नागरिक असो किंवा सरकारी ज्या काही यंत्रणा आहे, सेना आहे, पोलीस आहे, प्रशासन आहे, यांनी सर्वांनी एकजुटीने काम करायचं असतं. त्याला प्रसिद्धी देण्याचं काम मीडिया करत असते. चार स्तंभ आहे, हे चार स्तंभ कुठे आहे? चारही बाजूला चार ताणले गेले. महानगरपालिकेचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आहे. या अनिल कुमार पवारचं हे पाप आहे. नवनिर्वाचित आयुक्त मनोज सूर्यवंशी तर आता आलेत. कोण सुधारणार ही परिस्थिती? तर तिथला लोकप्रतिनिधी. प्रतिनिधी म्हटलं तर नगरसेवक तर नाहीये, प्रशासकीय राजवट आहे. मग एकूणच आमदारावर जबाबदारी येते. तर या मतदारसंघाचे आमदार राजन नाईक आहेत. कालच वसईमध्ये एक कार्यक्रम झाला, त्यामध्ये नालासोपारा मतदारसंघाचे आमदार राजन नाईक प्रमुख अतिथी होते. एका कामगार संघटना आणि बीजेपीचा संयुक्त हा कार्यक्रम होता. कर्मचाऱ्यांना छत्र्या वगैरे वाटप किंवा अन्य काही सामग्री देण्यात आली. त्या कार्यक्रमात राजन नाईक म्हणाले, बहुजन विकास आघाडीने म्हणजेच लोकनेते माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांची 30 वर्ष सत्ता होती, त्यांनी काय केले वगैरे. कशासाठी त्यांनी काय केले म्हणून तर जनता इथे लाखांनी आली. तुमच्या हातात जनतेने सरकार दिलंय, तुमच्या हातात पद दिलंय, तुम्हाला आमदार केलंय, तुम्ही काय करता हे सांगा. विरोधाची विरोधाची भाषा कशासाठी?
हितेंद्र ठाकूरांनी काय केलं हे सर्व जनतेला माहिती आहे, म्हणून लाखांनी लोक आलेत ना इथे. तुमचं कार्य दाखवा. छत्र्या वाटप किंवा लाडकी बहीण योजनेचे 1500 किंवा अन्य काही रक्कम दे, कायमचा तोडगा कसा निघेल, कायमची सोल्युशन कसं निघेल, रोजगार कायमचा कसा मिळेल, कायमची कसं जीवन जगता येईल, अशा सुविधा सरकारकडून अपेक्षित असतात. आपण विधिमंडळाचे सदस्य आहात, आपण तिथे हा आवाज उठवू शकता. ही योजना आणली, ती योजना आणली, ती करणार कधी? अनेक मंत्र्यांनी इथे आश्वासनं दिली, अनेक आमदारांनी दिली, केंद्रातील मंत्र्यांनी देखील दिली. यामध्ये पालघरमध्ये एक कार्यक्रम झाला, तिथे केंद्रीय मंत्री एकदा आले होते. तुम्ही कुठल्या क्लिक काढायच्या काढा. त्यानंतर आताचे झाले उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी पालघरमध्ये शब्द दिला. नंतर राजेंद्र गावितांनी शब्द दिला. असे अनेक आमदार, खासदार आणि मंत्री यांनी काय शब्द दिला? प्रशस्त हॉस्पिटल उभारले जाईल. कुठे आहे? जर उभारले तर मग इथली जनता मुंबईला का पळते? हॉस्पिटलच्या इमारती आणि 2-4 इंजेक्शन आणि सलाईन काहीतरी दिले म्हणजे झालं का? त्या हॉस्पिटलमध्ये संपूर्ण चेकिंगची, मानवाला लागणाऱ्या दवाखान्यामध्ये जी काही पद्धती आहे, ज्या काही यंत्रणा आहे, डॉक्टरला लागणाऱ्या ज्या सामग्री आहे त्या कुठे आहे? कोण देणार या सुविधा? ही परिस्थिती आपत्ती घडल्यावर, अपघात घडल्यावर होते, त्याचं काही नियोजन नाही. या ठिकाणी पाऊस साधारण, सर्वसाधारण, अतिवृष्टी नाही, सर्वसाधारण पाऊस पडल्यावर रेल्वे आणि इथले रस्ते बंद होतात. कोण जबाबदार आहे या यंत्रणेला? त्यावर आपण काय करू शकतो का यावर बोला. पूर्वीच्या पक्षांनी काय केले? बहुजन विकासवर दरवेळेस बोलण्यापेक्षा आपण काय देऊ शकतो हे बोलणं जरुरी आहे. त्यांनी 30 वर्षे काय केलं, मग काय केलं, हा विरोधाभास ठेवण्यापेक्षा आपण जनतेला काय देऊ शकतो? त्यांनी काय दिलं नाही म्हणून तुम्हाला सरकार दिलं असं समजा. त्यांनी दिलंय म्हणून लाखो जनता इथे आलेली आहे, त्यांच्या निवाऱ्याला आली, जीवदानीच्या कुशीत आली. करा प्रशस्त शहर, दळणवळणाची व्यवस्था करा, ट्रॅफिक सिग्नलची व्यवस्था करा, सरकारी भूखंड जपा, डोंगर दर्या जपा. आजही या शहरामध्ये चरस गांजा येतोय, त्यावर नियंत्रण कसे बसेल त्यावर बघा. छायाचित्रात पाहत असल्याप्रमाणे ही रस्त्याची अवस्था आहे. हे स्टेशन परिसर आहे, स्टेशनच्या अवघ्या काही अंतरावर आहे, पुढे आहे. ह्या तालुक्यामध्ये ही सर्व परिस्थिती अशी गंभीर आहे. यावर आपण पाऊल उचलणं गरजेचं आहे.
कामगारांच्या माध्यमातून काल जो कार्यक्रम झाला त्यामध्ये आपण हे विचार मांडले. पण कामगार नेते जे होते त्यांनी मुख्यमंत्र्यांना विनंती करावा, त्यांच्या जवळचे सहकारी आहे की का शासकीय यंत्रणेमध्ये 8 तासाची नोकरी आहे, खाजगी संस्थांमध्ये आणि वॉचमन सिक्युरिटी चालवणाऱ्यांनी 12 तासाची नोकरी करून कामगारांना पिळवणूक करण्याचा कार्यक्रम चालू केलाय. तो थांबवण्यासाठी आपण कायदा आणावा, तिथे कामगारांना न्याय मिळेल आणि आपण करू शकता. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र 12 तासाच्या ड्युट्या झाल्या, त्यासाठी कायदा आणावा, त्यासाठी आपण पाऊल उचलावे. सिक्युरिटीमध्ये काम करणाऱ्यांना 4-4 महिने पगार मिळत नाही, त्यावर नियम आणावे. 8 तासाची नोकरी 12 तासाची झाली, सरकारी यंत्रणेमध्ये सर्व काही आहे, मग सिक्युरिटीचे लायसन मिळवण्यासाठी जर एवढी मोठी रचना आहे, त्यामध्ये अनेक नियम आहे, तर मग चालवण्यासाठी 12 तास कसे? इथे मानवाची पिळवणूक होत नाही. देश स्वतंत्र झाल्याचा आपण कालच सलामी दिली, 15 ऑगस्ट साजरे केले, पण लोक आजही गुलामगिरीत आहेत. कुत्र्यासारखे जनावरांसारखे पळत राहतात, त्या ट्रेन पकडतात, त्या रिक्षा पकडतात. मग त्या रिक्षामध्ये किती लोक भरले पाहिजे? संपूर्ण राज्यात 3+1चा रिक्षासाठी कायदा आहे, इथे 6, 7, 8 लोक भरतात. काय करते इथली पोलीस यंत्रणा? यावर आपण लक्ष देणे गरजेचे आहे. तेव्हा आपण स्वतंत्र झाले असे म्हणू. मी मुद्दा यासाठी आणला की छोटासा पाऊस झाला आणि हे शहर पाण्याखाली डुबते, रस्ते पाण्याखाली जाते. यामध्ये एखादी महिला पाण्यात डुबून तिचा मृत्यू झाला, शाळकरी मुलं विद्यार्थी गेले, वयोवृद्ध माणसाला चालता येत नसेल तो जर मृत्यू पावला तर दुःख व्यक्त करणार का फक्त? त्यामुळे फार गंभीर आहे. आपल्या देशामध्ये येणाऱ्या उत्तराखंडमध्ये अति ढगफुटीमुळे माणसं मेली, पहाडावर बांधकामे झाली म्हणूनच मेली. अशा परिस्थितीमध्ये आपण आनंद उत्सव साजरा करतोय. खेद वाटला पाहिजे. कुणाला कुणाचं दुःख नाही. इथे तुंगारेश्वर अभयारण्य भूमाफिया खात आहे, यावर आपण लक्ष द्यावे. बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर यांचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला काम करता येत नाही का? दिल्लीमध्ये आपलं सरकार काँग्रेस विरोधी बोलतंय, तुम्ही इथे लोकल लेवलला बोलणार का? आमदार तुम्ही नशिबाने झालात. वोट चोरी प्रकरण दिल्लीमध्ये चालूच आहे, काँग्रेस देशामध्ये त्यावर विरोध करत आहे, पण जे मिळाले त्यामध्ये काय देता येईल जनतेला आणि आपण नाव कमवा. दिशाहीन करण्यापेक्षा महापालिकेमध्ये अनिल कुमार पवार सारखे लोक बसणार नाही, लोकसेवकाची कामं करतील.
प्रशासकीय कारभार कसा चोख चालेल यावर आपण अंकुश आणावा, हीच अपेक्षा या वसईकरांची आहे. प्रत्यक्ष मैदानात उतरून शहराचे अंतर्गत रस्ते, पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, दळणवळणाचा प्रश्न गंभीर आहे, अनेक आरोग्याचे विषय आहे. इथला माणूस मुंबईला आपल्या ट्रीटमेंटसाठी जातो आणि प्रवासामध्ये त्याचा मृत्यू होतो, कारण तो पोचू शकत नाही ट्रॅफिक जाम असल्यामुळे, अंतर जास्त असल्यामुळे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण आहे. पिण्याचं पाणी देण्याऐवजी पाण्यात डुबवण्यापेक्षा त्यांना चांगलं जीवन कसं देता येईल हे आपण बघावं. आपण आमदार आहात. आमदार हा फार मोठा माणूस असतो, त्याच्याकडे फार मोठ्या योजनांचा एक साठा असला पाहिजे, एक व्हिजन असलं पाहिजे. विरोध पूर्वीच्या पक्षाला करून तुम्ही तुमचं काहीतरी नाव खराब करण्यापेक्षा नवीन काहीतरी द्या, नाहीतर येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमना सामना होणारच आहे. कोणी कोणाला काय दिलंय. तर स्थानिक पातळीवर जी काही नागरी समस्या आहे ती सोडवण्याचा प्रयत्न करा, महानगरपालिकेमध्ये चोख कारभार करा. आज मात्र इतकेच. धन्यवाद. जय हिंद.